मित्रांनो, गेल्या काही वर्षात मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडत चालल्यात आणि सध्याच्या काळामध्ये सुद्धा इंटरनॅशनल स्कूलचा जो ट्रेंड आहे तो वाढत चाललाय. पण मंडळी, या विषयावर भाष्य करणारा एक चित्रपट येतोय असं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल नाही ना? त्याचबद्दल आज आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creation या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मोठ्या दणक्यात साजरा झाला नागावमधल्या शाळेमध्ये, जिथे त्याचं शूटिंग झालेलं होतं त्या चित्रपटाचं. आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. मित्रांनो, ट्रेलर तर कमाल झालेला आहे. मुख्य म्हणजे मराठी माणसालाच आपल्या मुलांना मराठी माध्यमात घालण्याची लाज वाटते या मुद्द्यावरती त्यात भाष्य करण्यात आलेलं आहे. कारण मराठी शाळा का बंद पडत चालल्या आहेत? त्या ट्रेलरमध्ये एक संदर्भ सुद्धा आहे की सगळी जी सगळे जे माजी विद्यार्थी पुन्हा एकदा भेटतात त्या शाळेमध्ये, आणि त्याचं कारण काय असतं तर ती शाळा पाडण्यात येणार असते आणि तिथं एक इंटरनॅशनल स्कूल निर्माण होणार असतं. एकेकाळी अ ब क ड अशा तुकड्या असलेले वर्ग होते, पण आता मात्र आठवी नंतर डायरेक्ट नववीचा वर्ग. म्हणजे बघा, या तुकड्या कमी झाल्या कारण विद्यार्थी कमी झाले. विद्यार्थी कमी झाले म्हणजे परिणामी अर्थातच शाळा बंद करावी लागण्याचा निर्णय सुद्धा कधी कधी घ्यावा लागतो. आणि याच अतिशय गंभीर अशा प्रश्नावरती या चित्रपटात भाष्य करण्यात आले. चित्रपटाच्या निमित्ताने अनेक मुद्दे त्यात सांगितले गेलेले आहेत. मुख्याध्यापकांच्या भूमिकेत आहेत सचिन खेडेकर हे अभिनेते आणि माजी विद्यार्थी कोण आहेत माहिती? अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, प्राजक्ता कोळी, क्षिती जोग, पुष्कराज चिरपुटकर अशी सगळी भन्नाट टीम या चित्रपटात आहे. आणि निर्मिती सावंत यांची नार्वेकर बाई ही जी भूमिका आहे ना, ही भूमिका सुद्धा निश्चितपणे लक्षात राहील असं वाटतंय ट्रेलरवरनं. शैक्षणिक सहल जाते आणि त्यानिमित्ताने पूर्वी केलेल्या मजा सुद्धा सगळ्या आठवत असतात. कादंबरी कदम ही अभिनेत्री सुद्धा या चित्रपटात आहे. आणि शाळा म्हटल्यानंतर हा ट्रेलर बघताना आपण नॉस्टॅल्जिक होतो की पूर्वी आपण शाळेत किती मजा करत होतो, एकमेकांना कधी कधी वडिलांच्या नावे सुद्धा हाक मारत होतो, एकमेकांना चिडवत होतो, दहा दहा तास आपण एकत्र बसत होतो शाळेमध्ये, किती गंमत होती त्या शाळेमध्ये. आणि आज ती शाळा विद्यार्थ्यांच्या संख्येअभावी असेल किंवा काही वेगळ्या गणितांचा विचार करून असेल, ती शाळा पाडली जाणार. मग अशा वेळेला विद्यार्थी काय करायचं ठरवतात? शाळा वाचवण्याचं ठरवतात. पण नेमका हा संघर्ष कसा असेल, ती शाळा कशी वाचवली जाईल किंवा मराठी माध्यमाच्या शाळा पुन्हा भरतील का, या प्रश्नावरती भाष्य करणारा चित्रपट आहे. लेखक आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनी अतिशय वेगळ्या मुद्द्याचा विचार या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे. विचार करायला लावणारा चित्रपट आहे असं ट्रेलरवरनं दिसतंय. आणि या सगळ्या चित्रपटाची आणखीन एक जमेची बाजू वाटते आपल्याला, ती म्हणजे फोक आख्यानचे संगीतकार हर्ष आणि विजय यांनी या चित्रपटातल्या गाण्यांना संगीत दिलेलं आहे आणि खूप छान गाणी एकामागोमाग रिलीज होत आहेत. ती सुद्धा युट्यूबवरती भरपूर प्रतिसाद मिळवत आहेत, ट्रेंडिंग झालेली आहे आणि खरोखरच नॉस्टॅल्जिक वाटणारा हा चित्रपट जरी असला तरी त्याचप्रमाणे आपल्याला या ट्रेलरवरनं लक्षात येते की मराठी शाळा, मातृभाषेतनं शिक्षण, मातृभाषेतलं साहित्य जपणं असे वेगवेगळे मुद्दे या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चिले जातील. मराठी शाळा वाचवण्याची मोहीम सध्या सुरू आहे, तुम्हाला माहितीच आहे. अनेक अभिनेते अभिनेत्री त्यासाठी आपली महत्वाची भूमिका बजावत आहेत. पण चित्रपट हे मनोरंजनाचं आणि जनजागृतीचं माध्यम आहे हे आपल्याला या ट्रेलरवरनं नक्की जाणवतं. त्यामुळे एक जानेवारीला नववर्षाची भेट असणारा हा चित्रपट आपण बघायला हवा असं ट्रेलरवरनं नक्कीच वाटतंय.